नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 6 थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. त्यातील अ, तात्या आजोबांच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. हे विधान सत्य आहे. दुसरं विधान आहे, भाऊंचं मन वळवण्यात वडिलांना यश आलं. हे विधान असत्य आहे. तिसरं विधान आहे, लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशात जाऊन शिकून येण्याचा सल्ला दिला. हे विधान सत्य आहे. पुढचं विधान आहे, भाऊंनी गहू, मका, तूर आणि चवळी यांचे वाण तयार केले. हे विधान सत्य आहे. प्रश्न, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी भाऊ खेडोपाडी जाऊन या विषयांवर भाषण देत. याचं योग्य उत्तर आहे स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास आणि भारतीय स्वातंत्र्य. प्रश्न क्रमांक 3, कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरा. त्यातील अ, भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी टिंबटिंब येथे प्राप्त केली. उत्तर आहे अमेरिका. दुसरं, टिंबटिंब या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. योग्य उत्तर आहे जेनेटिक्स. पुढची रिकामी जागा, भाऊंनी टिंबटिंब या विषयात डॉक्टरेट मिळवली. योग्य उत्तर आहे कृषीशास्त्र. प्रश्न क्रमांक 4, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात यांची यादी तयार करा. उत्तर, मक्यापासून तयार होणारे पदार्थ पॉपकॉर्न म्हणजे लाह्या, रोटी किंवा भाकरी, नंतर तेल आणि भाजी. चर्चा करूया. कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनांमुळे धान्यांची विपुलता वाढली आहे या विषयावर वर्गात चर्चा करा. उत्तर, कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनांमुळे संकरित बियाण्यांचा शोध लागला, ज्यामुळे पिकांवर जास्त आजार पडत नाहीत, आळी लागत नाही, भरघोस पीक येते, त्यामुळे उत्पन्न वाढते व धान्यांची विपुलता वाढते. याचाच अर्थ कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनांमुळे धान्यांची विपुलता वाढली आहे. तुम्ही काय कराल? तुम्ही सहलीसाठी गडावर गेला आहात. तेथील परिसरात फिरताना तुम्हाला पाण्याच्या बाटल्या व कचरा दिसत आहे. उत्तर, आम्ही परिसरात पडलेल्या पाण्याच्या बाटल्या व कचरा एखाद्या पिशवीत जमा करू आणि योग्य जागी नेऊन ठेवू. त्या परिसरात स्वच्छता ठेवण्याविषयीचे फलक लावू, कचरा पेट्या लावू. तसेच तेथील व्यवस्थापन समितीशी स्वच्छता व शिस्त पालनासंबंधित चर्चा करू.
पुढचा प्रश्न आहे, या ठिकाणी वाक्य दिलेले आहे, आपल्याला क्रियापद, क्रियाविशेषण आणि क्रियाविशेषणाचा प्रकार लिहायचा आहे. बघा, या प्रश्नाचे उत्तर आपण या प्रकारे लिहिणार आहोत. काल तो मुंबईला गेला. गेला या ठिकाणी क्रियापद आहे, काल हे क्रियाविशेषण आहे आणि क्रियाविशेषणाचा प्रकार आहे कालवाचक. दुसरं, तो भरभर जेवतो. जेवतो हे क्रियापद, भरभर क्रियाविशेषण आणि रीतिवाचक क्रियाविशेषण आहे. इथे शहाळी मिळतात. मिळतात हे क्रियापद, इथे हे क्रियाविशेषण आणि हे स्थलवाचक आहे. मी तो धडा दोनदा वाचला. वाचला हे क्रियापद, दोनदा हे क्रियाविशेषण आणि संख्यावाचक क्रियाविशेषण हा त्याचा प्रकार आहे. खालील वाक्यात कंसातील योग्य रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय लिहा. पहिलं, माझ्या डोळ्यातून टिंबटिंब आसवे गळू लागली. योग्य उत्तर आहे टपटप. मी आईच्या गळ्यात पडून टिंबटिंब रडलो. उत्तर आहे ढसाढसा. तिसरं, रात्र होता सगळ्यांचे डोळे टिंबटिंब मिटू लागतात. उत्तर आहे आपोआप. पक्षाने आपले पंख टिंबटिंब फडकवले. उत्तर आहे सावकाश. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यामधील पाठ क्रमांक 6 थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.